Shri Swami Samarth. तर बघा, आजचा व्हिडिओ आपला होणार आहे बघा तर्पण विधी कसा करावा. बऱ्याच महिलांना माहिती राहत नाही. बघा, आपल्याला वेळ काळ साध्य होईल त्या पद्धतीने आपण आता बघा, तुम्ही माझा व्हिडिओ कधी बघणार ते मला माहिती नाही. या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघणार अगदी त्या दिवसापासून दररोज तुम्ही पितृपक्षामध्ये तर्पण विधी केला तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला जमलंच नाही किंवा तुमची तीथ निघून गेली, समजा पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्याचा तीथ राहत असते, आपल्या घरातील पितरांची पूजा असते त्या दिवशी केला अगदी तरीही चालेल, किंवा तीथ निघून गेली तर सर्वपित्री अमावस्या आपली येणार आहे आणि सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही तर्पण जे असतं ते आपण आपल्या पितरांना देऊ शकतो. आता तर्पण देत असताना कशा पद्धतीने द्यावं ते मी तुम्हाला नक्कीच पुढे दाखवते, पण त्याआधी तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न येईल बघा, तर्पण हे कोणी द्यावं? तर्पण हे विधवांनी द्यावं का, विधवा महिलांनी, किंवा मग महिलांनी द्यावं का, किंवा मुलांनीच द्यावं का, मोठ्या मुलाने द्यावं की लहान मुलाने द्यावं, काय करावं? बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं आधी मी तुम्हाला सांगेल. तर तर्पण देत असताना सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, तर आपल्या घरातील मुख्य जो मनुष्य असतो किंवा कर्ता माणूस जो असतो, आपण बोलतो जबाबदारी ज्यांच्यावर असतात, आपल्या घरातील मेन पुरुष, तर त्यांनी केलं तर अतिउत्तम ठरत असतं, हे सर्वप्रथम सांगेल, अतिउत्तम. पण समजा त्यांना टाइम नाही, वेळ नाही, किंवा एखाद्याचा विश्वास नसतो, ते पूजापाठ करत नाही, अशा गोष्टी पण असतात बऱ्याच घरांमध्ये. तर तुम्हाला सांगेल त्या घरात तुम्ही महिला सुद्धा तर्पण देऊ शकतात, ठीक आहे, असा काही नियम नाही <coughs> सॉरी, तर पुरुषांनी द्यावं. पण ज्या घरात जर पुरुष देत असतील तर अतिउत्तम, पण पुरुष ऐकत नाही किंवा विश्वास नाही अशा काही गोष्टी असतात, तर मग तिथे महिलांनी दिलं तरी देखील चालेल. फक्त थोडा फरक असेल जो मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्यांचे म्हणजे आई वडील जिवंत असतात त्यांनी कसं तर्पण द्यावं किंवा महिलांनी दिलं तर काय कशा पद्धतीने करावं. फक्त तुम्हाला सांगेल, ज्या घरामध्ये जर पुरुष नसतील, विधवा महिला असतील तर ते सुद्धा तर्पण देऊ शकतात, किंवा त्यांची मुलं असतील ते सुद्धा देऊ शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमचे मुलं तुमच्याजवळ नसतील, बाहेर शिकायला टाकलेले असतील, मग आपल्या घरामध्ये मुलगा नाहीये तर्पण देण्यासाठी किंवा पितरांची पूजा करण्यासाठी, तर त्या महिला तुम्ही करू शकतात. आता सर्व धर्म म्हणजे सर्व बघा, सर्व गोष्टींमध्ये महिला समान हक्क असतो. आणि बघा, ज्यांना मुलगा नसतो, मुली आहेत, अशांनी सुद्धा मुलींच्या हाताने ते पूजा करत असतात, मग ते चालतच असतं ना, त्या पद्धतीने तर्पण सुद्धा मुली करू शकतात. जर तुमच्या घरात मुलं नसतील तर मुलींनी तर्पण दिलेलं चालत असतं. पण नक्कीच ही सेवा जी असते ही नक्कीच करा असं सांगेल. तुम्हाला नाही जमलं सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्कीच ही सेवा करा असं आवर्जून सांगेल आणि त्या पद्धतीने करावी जशी मी आता तुम्हाला दाखवणार आहे. चला मग, साधी आणि सोपी सेवा आहे अगदी, आणि ते नक्कीच तुम्ही करा, तुमच्या घरात नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहेत हा, त्या दिवसापासून जेवढे उरलेले दिवस आहेत तेवढे तुम्ही कंटिन्यू दररोज केली ही सेवा तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला करायची त्या दिवशी करा, तुमच्या घरात ज्या दिवशी पितृश्राद्ध आहे त्या दिवशी केली तरीही चालेल, अशा पद्धतीने करा. तर्पण देत असताना सकाळी तुम्ही बघा 2च्या अगोदर द्यायचा प्रयत्न करा, 2 वाजेच्या आधी तर्पण द्यायचा प्रयत्न करा, 2 नंतर देऊ नका. हे आवर्जून सांगेल. ज्या पद्धतीने आपण घास ठेवत असतो, घास ठेवताना आपण काही म्हणजे वेळ काळ याचं सगळं भान ठेवावं लागतं, तसंच तर्पण द्यायला सुद्धा 2च्या आधी द्यायचा प्रयत्न आपण नक्कीच करायचा आहे असं आवर्जून सांगेल. चला मग आपण आधी सामान बघूया, आपल्याला तर्पण देण्यासाठी कुठले कुठले वस्तू लागणार आहेत ते.
आता इथे आपल्याला बघा काय काय सामान लागणार आहे ते आधी दाखवणार आहे मी तुम्हाला. इथे आपल्याला तांब्याची ताम्हण लागणार आहे, एक पेला एक तांब्या लागणार आहे तांब्याचा, त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पाणी घ्या. आणि नंतर तुम्हाला सांगेल बघा या दर्भाच्या काड्या ज्या असतात त्या घ्यायच्या आहेत. दर्भाच्या काड्या नसतील तर तुमच्याकडे बघा दुर्वा असतील तर दुर्वा घ्या तरीही चालेल, पण भेटली तर हीच घ्या असं सांगेल. तर्पण विधीला लागत असतात आवश्यक. त्यानंतर हे जे सामान आहे ते तुम्हाला सांगेल, थोडं गंगाजल आपल्याला घ्यायचं आहे. हे जे गंगाजल आहे हे आपल्याला या तांब्यामध्ये थोडं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काळे तीळ जे असतात ते थोडे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. नंतर थोडे आपल्याला अक्षदा म्हणजेच अक्षदा नाही म्हणणं त्याला, सॉरी, तर पांढरे तांदूळ जे असतात, अखंड तांदूळ जे असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि जवस जी असते बघा, जवस आपल्याला घ्यायची आहे थोडी, ती देखील आपल्याला टाकायची आहे. आणि चंदन पावडर जी असते ती पिवळी किंवा मग पांढरी जर मिळाली पांढरी तर अशा पद्धतीने चंदन पावडर आपल्याला घ्यायची आहे. पांढरे फुलं जर असतील त्यांच्या पाकळ्या थोड्या आपण टाकू शकतो, असतील तर टाका, नसल्या तर नाही टाकल्या तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी बनवून घ्यायचंय. हे पाणी बनवून घेत असताना तुम्हाला सांगेल हे मिक्स करावं. तर या पाण्यामध्ये आता तुम्हाला जसं मी मगाशी बोललो, तर तुमचे आई वडील जर जिवंत असतील तर त्यांनी तर्पण द्यावं का, तर नक्कीच तुम्ही देऊ शकतात. आणि आई वडील जर मृत्यू पावलेले असतील तर तरी सुद्धा तुम्ही देऊ शकतात. फक्त तुम्हाला सांगेल जे हे पाणी असतं तर तुमचे आई वडील जर मृत पावलेले असतील तर त्यांनी काळे तीळ जे असतात ते वापरावे. ज्यांचे आई वडील जिवंत आहेत म्हणजे आहेत अजून जिवंत, तर त्या लोकांनी तर्पण देण्यासाठी, आपले पूर्वजांना तर्पण देण्यासाठी, आजी आजोबा जे काही आहेत त्यांनी पांढरे हे जे तांदूळ असतात, अखंड तांदूळ हे आपल्याला टाकायचे असतात. म्हणजे आपण हे स्किप करावं हे लक्षात ठेवा. या पद्धतीने हे पाणी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता इथे आपण बघा तर्पण विधी करत आहोत. तर्पण विधी करत असताना तुम्हाला दर्भ्याच्या काड्या ज्या मी बोलली त्या लागणार आहेत. दर्भ्याच्या काड्या नसतील तर बघा दुर्वा असेल तर दुर्वा चालेल, पण काड्या असतील तर अतिउत्तम. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा आपण तर्पण देत असतो तर आपलं मुख जे असतं, आपलं मुख हे दक्षिण दिशेला येईल याची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्ही भले तुमच्या घरात तर्पण विधी करा, तुमच्या गच्ची असेल, घराची गच्ची टेरेस असेल तिथे करा, गॅलरीत करा, कुठेही करा, पण मुख आपलं दक्षिणेला येईल याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे ताम्हण आपल्याला घ्यायचंय, हा पेला आपल्या जवळ राहू द्यायचा आहे. हे पाणी चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे.
आता ह्या ज्या काड्या असतात ह्या आपल्याला अंगठा आणि तर्जनी यांच्यामध्ये या काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि यामधून आपल्याला पाणी सोडायचं असतं. म्हणजे आपला अंगठा जो असतो या भागावरून आपल्याला पाणी सोडायचं असतं, या दर्भ्याच्या काडीवरून जाईल अशा पद्धतीने आपल्याला हा तर्पण विधी करायचा आहे. आता तर्पण विधी करत असताना आपल्याला सर्वप्रथम आपलं गोत्र माहीत असणं खूप महत्त्वाचं असतं. आता मला माझं गोत्र माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का बघा. जर गोत्र माहीत असेल तर ते उच्चार करा, नसेल माहिती तर तुम्ही काश्यप गोत्राचं नाव घेऊ शकता. ठीक आहे. तर आपलं जे गोत्र असतं ते उच्चार करावा की मी माझ्या काश्यप गोत्रातील सर्व पितरांना जलांजली देत आहे असं म्हणून आपल्याला 3 वेळा पाणी सोडायचं आहे. आता हे पाणी अंगठ्यावरून जाईल अशा पद्धतीने बघा, 1 2 आणि 3 अशा पद्धतीने आपल्याला पाणी सोडायचं आहे. आता यानंतर बघा, आपले जर पितर म्हणजे आपले वडील वारलेले असतील तर वडिलांचं नाव घेऊन आपल्याला इथे पाणी सोडायचं आहे. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने की वडील जर वारले असतील तर आपल्याला तीळ वापरायचं आहे आणि नसेल वारलेले जिवंत असतील तर तुम्ही आजोबांचं नाव घेऊन ते पुढे कंटिन्यू करू शकतात. आता माझे वडील वारलेले आहेत तर मी वडिलांच्या नावाने इथे तर्पण विधी करणार आहे. तर मी म्हणणार आहे बघा, माझे वडील धर्मसिंग राजपूत यांच्या नावाने जलांजली देत आहे, त्यांनी ती स्वीकारावी. आणि हे पाणी आपण 3 वेळा सोडायचं आहे. जेव्हा आपण पाणी सोडत असतो तेव्हा आपण मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र पुरुष जर मेलेले म्हणजे माझे वडील मेलेले आहेत किंवा वारलेले आहेत त्यांच्यासाठी ओम तस्मै स्वधा नमः हा मंत्र म्हणायचा. तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः या पद्धतीने 3 वेळा टाकायचं आहे. आता यानंतर माझे आजोबा, आपल्याला 3 पिढींना जलांजली ही द्यायचीच आहे, तर्पण विधी करायचा आहे 3 पिढींचा अवश्य असं आहे. तर वडिलांनंतर आपले आजोबा, आता मला माझ्या आजोबांचं नाव माहिती आहे, माहीत नसेल तर माहीत करून घ्या तुम्ही. तर माझ्या आजोबांचं नाव आहे सुरसिंग पाटील, सुरसिंग राजपूत. ठीक आहे. तर पाटील आणि राजपूत दोघीही लावतात ते, म्हणून माझ्या तोंडात ते आलं. तर बघा इथे म्हणायचंय मी माझे आजोबा सुरसिंग राजपूत यांना जलांजली देत आहे, त्यांनी ती स्वीकारावी. आणि त्यानंतर आपल्याला परत म्हणायचंय ओम तस्मै स्वधा नमः, ओम तस्मै स्वधा नमः, ओम तस्मै स्वधा नमः. आता आजोबा झाल्यानंतर पंजोबांचं नाव तुम्हाला जर माहिती असेल तर त्यांचं नाव आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे तिसरी पिढी. आता मला माझ्या आजोबांचं नाव माहिती आहे, तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या.
तर मी माझ्या पंजोबांना फुलसिंग पाटील यांना जलांजली देत आहे. तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः. ठीक आहे, या पद्धतीने. आता ही झाली पुरुष किंवा आपले वडील, आजोबा, पंजोबा. आता आपल्या आईला जर तुम्हाला जलांजली द्यायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकतात. माझी आई जिवंत आहे त्यामुळे मी इथे आईचं नाव घेणार नाही. आता माझी आजीचं नाव मी इथे घेणार आहे. माझ्या आजीचं नाव भागत्राबाई आहे, तर मी माझी आजी भागत्राबाई यांना जलांजली अर्पण करत आहे, तर त्यांनी ती स्वीकारावी. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणावं. त्यानंतर मात्र स्त्रियांना आपण जेव्हा तर्पण करतो तेव्हा आपल्याला मंत्र वेगळा म्हणायचा आहे. ओम तस्य स्वधा नमः, ओम तस्य स्वधा नमः, ओम तस्य स्वधा नमः, या पद्धतीने. आजी झाली. त्यानंतर पणजीची जर तुम्हाला नाव येत असेल तर तिचं नाव आपण इथे घ्यायचं आहे. पणजीचं नाव घ्यायचं. मी माझी पणजी रुक्मिणीबाई यांना जलांजली अर्पण करत आहे, त्यांनी ती स्वीकारावी. ओम तस्य स्वधा नमः, ओम तस्य स्वधा नमः, ओम तस्य स्वधा नमः. हे झालं. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण ही जी तर्पण विधी आहे ही द्यायची. यानंतर तुम्हाला सांगेल, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला ज्यांना द्यायचे तर्पण विधी, ज्यांच्या नावाने तुमचे घरातले मेंबर वारलेले असेल, दीर असेल, जेठ असेल, जेठाणी असेल किंवा आपल्या जवळचा व्यक्ती आपल्या घरातील कोणी वारलेले असेल त्यांच्यासाठी तुम्ही हा तर्पण विधी करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही म्हणू शकतात, माझ्या कुटुंबातील जे कोणी, माझ्या गोत्रातील, माझ्या माहेरचे, सासरचे जे कोणी पित्तर वारलेले आहेत, जे कोणी व्यक्ती वारलेले आहेत, त्यांचे जे पित्तर आहेत त्यांना मी जलांजली देत आहे. आणि तेव्हा आपल्याला म्हणायचे ओम तस्मै स्वधा नमः, ओम तस्मै स्वधा नमः, ओम तस्मै स्वधा नमः, या पद्धतीने आपण करू शकतो. तसेच आपल्या कुटुंबामध्ये जर आपले बघा प्राणी मात्र जे काही आपल्या घरात असतात त्यांना सुद्धा तुम्ही इथे तर्पण विधी करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुमच्या गोठा असेल, गाय असेल, तुमचे पाळीव प्राणी असतील तर त्यांना सुद्धा त्यांचं नाव घेऊन, जे कुत्रा असेल, माझ्या घरातील कुत्रा जो वारलेला आहे, कारण त्यांचा पण एक आत्मा असतो, त्यांचा सुद्धा तुम्ही जलांजली मी अर्पण करत आहे असं म्हणावं. किंवा आपल्या गणगोत असेल, आपल्या देशातील जे बघा सैनिक वारलेले असतात त्यांना सुद्धा तुम्ही त्यांचं नाव घेऊन या पद्धतीने करू शकतात. किंवा आपल्या पृथ्वी तलावरील जे कोणी प्राणी मात्रा, जीव जंतू, मनुष्य जे कोणी वारलेले आहेत त्यांचे पितर जे असतात त्यांना मी जलांजली अर्पण करत आहे. आणि त्यानंतर ओम तस्मै स्वधा नमः, ओम तस्मै स्वधा नमः, ओम तस्मै स्वधा नमः असं म्हणून आपण तर्पण विधी करू शकतो. या पद्धतीने आपल्याला तर्पण करायचं आहे. तर ही झाली तर्पण विधी.
आणि तुम्हाला सांगेल, हे जे पाणी असणार आहे आपलं, तर हे पाणी आपण झाडांना टाकून द्यायचं आहे. दुसरे झाडं, तुळसला नाही टाकायचं, तर दुसरे झाडं जे असतात त्यांना आपण टाकायचं आहे. हे पाणी आपले पायांजवळ जाणार नाही, या लागणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. ही तर्पणविधी केल्यानंतर जे कोणी मृत आत्मा असतात त्यांना आत्म्याला शांती लागत असते. आपल्या 3 पिढ्यांचे पितृदोष जे असतात ते निवारण होण्यासाठी खूप सुंदर अशी सेवा आहे, नक्कीच सगळ्यांनी करावी.
तर या पद्धतीने आपल्याला तर्पण जे असतं ते आपण देऊ शकतो. फक्त एवढं सांगेल, हे जे पाणी असतं हे पिंपळाचं जर वृक्ष, पिंपळाचं झाड तुमच्या घराजवळ असेल तर पिंपळ वृक्षाला टाकावं, नसेल तर दुसऱ्या झाडांना तुम्ही टाकू शकतात. फक्त एवढं सांगेल, पितृस्तोत्र जे असतं ते सुद्धा दररोज तुम्ही पठण करू शकतात. नाही दररोज पठण करायला जमलं तर दररोजच्या दररोज तुम्हाला सांगेल मोबाईलला लावून द्या तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने तुम्ही पित्रांची थोडी का असेना ही सेवा करा. तर्पणविधी तुम्ही करत असता तर नक्कीच तुम्हाला सांगेल सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सगळ्यांनी तर्पणविधी हा नक्कीच करावा. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते. नसेल समजली तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.